हे तबक आहेत, पितळेचे आहेत आणि तांब्याचे सुद्धा आहेत. मेटल उरळी येत आहे. साठी करतो, पंच्याहत्तरी करतो, तर हे असे दिवे त्याच्यामध्ये आपण ठेवून त्यांना ओवाळतो. बघा, या अशा समया तुम्हाला बघायला मिळत आहेत. पितळी समया आहेत या, मध्ये स्टीलमध्ये सुद्धा आहे आणि पितळीमध्ये सुद्धा आहे. हे बघा कलश. त्यानंतर एंगेजमेंटसाठीचे जे आपण रिंग ठेवतो, हे बघा वधूवराची जी रिंग ठेवतो त्याच्यामध्ये किती सुंदर असं दिलेलं आहे. बॉक्स पण दिलेले आहेत किंवा ओपन बॉक्स सुद्धा आहे त्याच्यामध्ये दिसण्यासाठी अंगठी. हे हळदीचं आहे, त्यानंतर केळवण, संगीत, हल्दी, शादी का घर, मेहंदी सर्व तिथे बोर्ड हे मिळणार आहेत. थर्माकॉलमधले आहेत आणि हे कार्डबोर्डचे सुद्धा आहेत.
नमस्कार फ्रेंड्स, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपलं खूप मनापासून स्वागत. आता सध्या लग्न सराई चालू आहे, तर तुमच्या आता खरेदी चालू झालेलीच असेल, तुमच्या आता खरेदी चालू झालेली असेल तर लग्नामध्ये जो आपण रुखवत ठेवतो त्याच्यासाठी ज्या वस्तू असतात तर त्या आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. तर मी आलेली आहे पुण्यामधील महात्मा फुले मंडई. हे बघा, इथे पाहू शकता महात्मा फुले मंडई जवळ हा इथे बरोबर Babu Genu Chowk आहे. तिथून तिथेच बरोबर त्या चौकामध्ये हुतात्मा बाबू गेनू वाहनतळ आहे बघा महानगरपालिकेचे. तर तिथलं आपण हे शॉप एक्सप्लोर करतोय. इथे बघू शकताय तुम्ही, हे बघा हे सर्व वस्तू आपण आता बघणार आहोत. बघा, किती सुंदर सुंदर हे कलेक्शन दिसत आहे. खास रुखवतासाठी रेडीमेड तुम्हाला घ्यायचं आहे. हे बघा,
त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सूप आहेत. हे बघा सूप बघू शकता तुम्ही, उभं करून दाखवते. हे बघा, हे असे सूप दिलेलं आहे, त्याला छान असं मलमली कापड आहे, ते वेल्वेटचं कापड लावलेलं आहे आणि त्याला लेस लावलेलं आहे. खूप सुंदर दिसतंय बघा हे. हे सिल्वरमधलं तबकली ताट आहे हे. असे ह्याला असे घुंगरू आहेत. सर्व रुखवताचं सामान तुम्हाला बघायला मिळतं, म्हणजे जे आपल्याला माहिती नसेल कधी किंवा तुम्ही कुठे बघितलं नसेल ते इथे तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा पाट बघा, इथे हे पाट आहेत, किती छान दिसतंय बघा ते. त्यानंतर चौरंग ही आपल्याला पूजेमध्ये खूप महत्त्वाचं स्थान म्हणजे चौरंग आहे. वुडनमध्ये आहेत बघा हे चौरंग. तर या प्राईस तुम्हाला इथे आल्यानंतरच कळेल. ते बघा हे पाट बघा किती सुंदर आहे, वुडनमध्ये ब्राऊन कलर दिला आहे, त्याला पॉलिश केलेला आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं फॅन्सीमध्ये डिझाईन केलेली आहे मोराची. हे वुडनमध्ये चौरंग आहे. खूप छान छान असं इथे आलात की बघायला मिळेल. त्यानंतर घरात ठेवायला फ्लॉवर पॉटसुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला घरगुती वस्तू decoration साठी घ्यायची असेल ते सुद्धा मिळणार आहे. प्लास्टिकच्या या अशा कुंड्या ज्या आहेत त्या आहेत बघा.
प्राईज रेंज मी इथे सांगत नाही आहे तुम्हाला, इथे आल्यानंतर तुम्हाला ते काका सर्व सांगतीलच, कारण प्रत्येक वस्तूच्या रेंज वेगवेगळ्या असल्यामुळे मी इथे सांगत नाही आहे त्या रेंज प्राईस. ह्याच्यामध्ये पण तुम्ही या ट्रेमध्ये पण किती साऱ्या व्हरायटी बघू शकताय. त्याच्यानंतर फ्रेमसुद्धा आहे. एक छान असं हे दाखवते तुम्हाला, इथे पाहू शकता. हळदीसाठी आपण जे हळद भिजवतो ज्या ताटामध्ये, त्याचे दोन बाऊल दिलेले आहेत. बघा, हळद जे आपण भिजवतो ते छान असे दोन बाऊलसुद्धा दिलेले आहे. क्वांटिटीमध्ये असेल तर दोन बाऊल किंवा तुम्ही एक सुद्धा बाऊल त्याच्यामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर असं decoration केलेलं आहे बघा त्या ताटाला, इथे पाहू शकताय. त्यानंतर इथं मेहंदीसाठीचं सुद्धा दिसतंय बघा आपल्याला. मेहंदीसाठी ग्रीन त्याला कलर decoration केलं आहे आणि हळदीसाठी येल्लो कलरचा. त्यानंतर ही आपण बैलगाडी आधी बघितलेलीच आहे, त्याच्यामधलीच आहे. खूप छान छान असे इथे बघायला मिळतंय. बघा, हे पण हळदीचं एक सेट आहे. छान असे फुलांची, नाजूक फुलांची केलेली आहे डिझाईन. तुम्हाला जे कलर पाहिजे ते कलरमध्ये तुम्हाला इथे मिळून जातील. त्यानंतर हे आपल्याला आता जर लहान मुलांना वगैरे शाळेमध्ये लागतं हंडी, कृष्णाची हंडी वगैरे, ते सुद्धा आहे. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही. हे बघा कलश किती सुंदर आहे बघा. त्यानंतर एंगेजमेंटसाठीचे जे आपण रिंग ठेवतो, हे बघा वधूवराची जी रिंग ठेवतो त्याच्यामध्ये किती सुंदर असं दिलेलं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन बघायला मिळतील. इथे असे बॉक्स दिलेले आहेत. हे एक ओपन करून दाखवते तुम्हाला. हा बघा, हे असे इथे तुम्ही अंगठी ठेवू शकता. याच्यामध्ये बॉक्स पण दिलेले आहेत किंवा ओपन बॉक्ससुद्धा आहे त्याच्यामध्ये दिसण्यासाठी अंगठी. हे थोडं फॅन्सीमध्ये बघा, थोडेसे असे मोती लावलेले आहेत. त्याच्यामध्ये पण अशी ही गाडी ठेवलेली आहे. म्हणजे हे आता ही परडी झाली आणि ही अशी थोडीशी फॅन्सी गाडी केली आहे बघा. त्यात सुद्धा अशी वेल्वेटमध्ये वगैरे इथे सुपाऱ्या ठेवलेल्या आहे. सुपारीच्या मध्ये त्या आपण अंगठी ठेवू शकतो. हळदीचं आहे, त्यानंतर केळवण, संगीत, हल्दी, शादी का घर, मेहंदी सर्व तिथे बोर्ड हे मिळणार आहेत. थर्माकॉलमधले आहेत आणि हे कार्डबोर्डचे सुद्धा आहेत. हे तबक आहेत, पितळेचे आहेत आणि तांब्याचे सुद्धा आहेत. इथे असे decoration साठी किंवा पूजेसाठी जे लागतात ना तांब्याची, त्याच्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये असे तुम्ही हे बघा, हे खूप सुंदर आहे.
त्याच्यामध्ये फुलं ठेवून म्हणजे पाणी टाकून त्याच्यामध्ये फुलाच्या पाकळ्या किंवा फुलंही ठेवू शकता, वरती कॅन्डल लावू शकता. हे बघा, हे उरळी आहेत, या मेटल उरळी येत आहे. त्याच्यामध्ये पण दिव्यांचे बरेच प्रकार आहेत, त्याच्यात डिझाईन पण तुम्हाला बघायला मिळते. किंवा बघा हा एक छान आहे बघा, म्हणजे आपण आपले जे आजी आजोबा असतात त्यांची जे साठी करतो, पंच्याहत्तरी करतो, तर हे असे दिवे त्याच्यामध्ये आपण ठेवून त्यांना ओवाळतो. तर हे छान असे हे पूर्ण दिव्यांचा सेट आहे. त्यानंतर हे कमळाच्या शेपमध्ये आहे बघा, हे दोन हे असे वास आहेत पूर्ण, त्याच्यामध्ये पण असे वेगवेगळे कुंड्या किंवा फुलं आहेत, फ्रूट्स आहेत बघा. एक तिथे समोर दिसतंय ते ऑरेंजचं आहे, तिथे सुंदर दिसतंय ते. त्यानंतर इथे बघू शकताय इथे मूर्त्या आहेत. हे बघा, बुद्धांची आहे, स्वामी समर्थांची आहे, दत्त महाराजांची आहे, राधाकृष्ण आहेत. हे बघा खूप छान असं हे सगळ्या लाईटवरच्या आहेत. पाणी पाहू शकता इथे तुम्ही. हे बघा, तर त्याच्यानंतर हे जे आपले कारागीर असतात त्यांचं आहे बघा दिलेलं इथं, लोहार, सुतार, चांभार त्यांच्या ह्या प्रतिकृती आहेत. त्यासोबतच इथे बघा भिक्षावळ, म्हणजे आपले जे हे असते होम हवन, भिक्षावळ, वाजंत्री, हे बघा मातृभोजन, ते सर्व हे असे बॉक्समध्ये करून दिलेले आहे त्यांनी. तसंच इथे लग्नात समईला खूप महत्त्व आहे किंवा कुठल्याही पूजेला समईचं खूप महत्त्व आहे. आपण त्याची पूजा केल्याशिवाय पुढे जात नाही. हे बघा, या अशा समया तुम्हाला बघायला मिळत आहेत, पितळी समया आहेत या. हे पहा. त्याच्यानंतर हे असं डेकोरेटिव्ह आयटम आहे. त्यानंतर तुम्ही ही भातुकली बघू शकता, त्याच्यामध्ये स्टीलमध्ये सुद्धा आहे आणि पितळीमध्ये सुद्धा आहे. हे बघा किती छान, म्हणजे मिक्सरपासून सर्व दिलेलं आहे त्याच्यामध्ये, गॅस, कुकर वगैरे सर्व आहे. हा पितळी बघू शकता किती सुंदर आहे. हे बघा, त्याच्यामध्ये पण साईजप्रमाणे वेगवेगळे रेट आहेत. बघा फॅन वगैरे सर्व दिलेलं आहे. त्याच्यानंतर पाण्याचा बंब सुद्धा आहे. बघा हे जे स्टीलचं आहे ना त्याची प्राइस 1250 रुपये आहे याची. बघा हा स्टीलचं जे आहे भातुकली ती, आणि ही आहे 2500च्या पुढे, पितळ्याची आहे 2500च्या पुढे. ही स्टार्टिंग रेंज आहे, स्टार्टिंग रेंज, आणि ही पुढे जे आहे त्याची साईजप्रमाणे हे रेंज कमी जास्त आहे. हे पाहू शकता.
त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही छोटंसं मंदिर आहे, त्याच्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज छोट्या मोठ्या मिळणार आहे. कोणती तुम्हाला घरात तुमच्या मूर्तीसाठी हवं असेल ते घेऊ शकता. आता कृष्णाची पण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा आहे मूर्ती. त्याबरोबरच छान असं हळदीला वगैरे जे ठेवतात आपल्या घाणा भरताना वगैरे किंवा हे बघा ही जी दगडी चूल आहे, पाटावर वंठा आहे इथे. नंतर जो दगडी दिवा लागतो आपल्या तामणामध्ये तो आहे. हे बघा उखळ आहे, जाता आहे, पाटावर वंटा, चूल. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता डोहाळे जेवण, ओटी भरणे कार्यक्रम, सप्तपदी, त्याच्यानंतर मुलीचा जन्म, साखरपुडा कार्यक्रम, मुहूर्तमेढ, मुलगी पाहण्याचा कार्यक्रम, मेहंदी, बांगड्या, साखरपुडा, विहीन पंगतचा आहे एक सेट. त्यानंतर सप्तपदी आहे, नवरा नवरीचा सेपरेट हवा असेल तो आहे, जागरण गोंधळाचा सेट आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही उखळ करताना एक बाई आहे, त्याच्यानंतर सूप पाकडतानाच्या आहेत, पाटा वरवंटावरती काम करतानाच्या आहेत, इथे धान्य दळताना, धान्य निवडतानाच्या आहेत, दही काढतानाच आहे. खूप सारे किंवा चुलीवर स्वयंपाक म्हणा, पाट्या वरवंटावरची कामं सर्व इथे दिलेलं आहे. म्हणजे का स्त्री जी काही काही कामं करती त्याचे सर्व इथे ह्या मूर्त्या आहेत. त्याच्यानंतर हे तुलसी वृंदावन आहे छोटं, प्लस त्याला चूल पण दिलेली आहे. त्याच्यानंतर वुडनमध्ये इथे तुम्ही बघू शकता हे जातं आहे. मुलीचा जन्म, हे बघा मुलीचा जन्माचा सुद्धा त्यांनी प्रतिकृती तयार करून तिथे विकायला ठेवली आहे. त्यानंतर हे बघा इथे पाहू शकता तुम्ही हे तोरण दाखवते मी तुम्हाला, फॅन्सीमध्ये आहे तोरण हे. हे बघा तोरणाचे पण किती प्रकार आहेत, म्हणजे तुम्हाला लहान मोठं मण्यांचं, लटकनचं वगैरे सर्व इथे तोरण बघायला मिळणार आहे. फ्लॉवरचे सुद्धा आहेत. त्याच्यानंतर मिरर वर्कसुद्धा केलेलं आहे त्याच्यावरती. बघायचं खूप फॅन्सी फॅन्सी ही अशी तोरण बघायला मिळते. इथे पाहू शकता सर्व मूर्त्या आहेत, भक्तिशक्तीची प्रतिकृती आहे मूर्तीची, ज्ञानेश्वर महाराजांची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या मध्ये मिळणार आहेत. ब्लॅक तर ब्लॅकमध्ये, स्वामी समर्थ विठ्ठलांची आहे बघा.
नंतर गाय वासरूची आहे, विठ्ठल मूर्ती आपली जी लागते ती बघा, छोटी बाहेर दरवाजात वगैरे लावायला किंवा पूजेसाठी ती सुद्धा आहे. बघा तोरणची किंमत बघू शकते, ते 360 रुपये आहे याची फॅन्सीमध्ये, 360 560 मधलं आहे. गणपती मूर्ती आहे. त्यानंतर इथे पाहू शकता सप्तपदीची पावलं आहेत. हे बघा सप्तपदीची ही पावलं आहेत. त्यानंतर आपण लग्नात ज्या म्हणजे महत्त्वाचं जे म्हणजे अक्षता, ते अक्षता याच्यामध्ये बांधून वाटल्या जातात. तर त्याच्या या पोटल्या आहेत छोट्या छोट्या, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच डिझाईन आणि शेप बघायला मिळत आहेत. त्यानंतर मेहंदी, संगीत, हळदीपासूनचं जे सेट असतात प्रत्येक याच्यावरती आपला जो ड्रेस असतो, ड्रेस कोडप्रमाणे जे असे कलरफुल असतात, म्हणजे डोहाळ जेवणाला वगैरे पण आपण यूज करू शकतो. फ्लावर ज्वेलरी आहे ही, फुलांची ज्वेलरी आर्टिफिशियल बघा ती सुद्धा इथे मिळते. किंवा हळदीला वगैरे किंवा मेहंदीला सर्व घरातल्या ज्या लेडीज असतात ते प्रत्येकजण ही अशी बिंदी लावतं, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर बघायला मिळते. पाहू शकता इथे हे सर्व आर्टिफिशियल आहे. त्यानंतर लग्नातल्या मंडवळ्या बघा, लग्नातल्या ज्या मंडवळ्या आहेत त्याच्यामध्ये पण आहे. हे हळदीला सुद्धा लागतात आणि आपण लग्न विधीसाठी सुद्धा लागतात, त्याच्यामध्ये सुद्धा फॅन्सी आहे. बघा इथे बघू शकता हे फॅन्सीमध्ये 320 रुपयाला आहे हे एक पीस, 300 रुपयाला, 320 340 अशा रेंजमधले आहे. हे जरा भारीतलं किंवा थोड्याशा तुम्हाला फॅन्सी तर हे याची किंमत बघा 960 रुपये आहे. त्यानंतर एक कलश आहे किंवा आपण जे वधूचा म्हणजे नवरीचा जो गृहप्रवेश करतो त्याच्यासाठी जे माप लागतं ते हे माप बघा, ते पण तुम्हाला वरती जे दिसतंय ते पितळीमध्ये आहे. त्याच्यानंतर खालीचे हे जे डेकोरेटिव्ह आहेत म्हणजे थोडंसं त्याला वर्क केलेलं आहे, डायमंड वर्क वगैरे. त्याच्यानंतर हे कलश म्हणजे आपला कलश असतो म्हणजे कऱ्हा असतो जो करवली बरोबरचा, तर तो आहे. त्यानंतर हे नारळाचं तोरण आहे बघा, फॅन्सीमध्ये हे मोती वर्कचा करा आहे. त्यानंतर इथे हे पाहू शकता माप आहे हे पितळ्याचं, हे पितळी आहे, हे तांब्याचं आहे. हे बघा.
तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा, हे रुखवतात ठेवायला हे जे लाडू लागतात, मोठा लाडू लागतो, ते सर्व लाह्यांचा, मुरमुऱ्यांचा वगैरे, रेवडी, शेंगदाणे, तिळाचा आहे, बघा, डाळीचा, हे सर्व हा असे 5 लाडू लागतात, ते सुद्धा इथे आहेत. त्यानंतर हे बघा, इथे जे आता लग्नात नवरा नवरीचे जे टिकल्या असतात त्या सुद्धा इथे बघायला मिळत आहे. हे बघा, या नवरीच्या टिकल्या आहेत, या नवरदेवाच्या आहेत बघा, डायमंडमधल्या पाहू शकता. त्यानंतर नवरदेवाच्या कपड्यांवरती जी माळ असते ती सुद्धा आहे. आणि या फॅन्सीमधल्या मंडवळ्या बघा. त्यानंतर हे नवरीचे जे असतात टिकल्या पूर्ण आयब्रोजपासून त्या आहेत.